छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला हा जुन्नर तालुका शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. तीनशे पंच्याण्णवी जयंती यंदाच्या वर्षी आहे. जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून यंदाच्या वर्षी वेगवेगळ्या कार्यक्रमांची धमाल उडवलेली पाहायला मिळते. आजचा हा कार्यक्रमाचा पहिला दिवस आहे. आजचा कार्यक्रम नेमका काय असणार आहे, त्याचं स्वरूप काय असणार आहे आणि कशा प्रकारे जनतेमध्ये एक समाज सुधारण्याचा मेसेज जाणार आहे, आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज सांस्कृतिक कार्यक्रम नेमका कुठला आहे?
नमस्कार, मी प्रतीक चंद्रकांत दाभाडे, शिवस्पर्श शिवसह्याद्री प्रतिष्ठान, तळेगाव दाभाडे, मावळ, पुणे.
सोडा सोडा हात
आज आम्ही शिवसह्याद्री या महानाट्याचा प्रयोग करतो. इथे शिवनेरीच्या या पावनभूमीमध्ये आम्हाला प्रयोग करायला मिळते, आमचा अहम भाग्य आहे. आज आठ वाजता ठीक प्रयोग चालू होणार आहे. पंचक्रोशीतील सर्व मंडळी या प्रयोगाचं आयोजन जे केले, माननीय शरददादा आमदार आहेत आपले, त्यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे. पर्यटन विकास महामंडळातर्फे करण्यात आलेलं आहे. त्यांच्या संयुक्तिक मंडळाने मंडळाने हे काम लाभ राबवलेलं आहे. तर त्यानिमित्तानं आठ वाजता हा प्रयोग नाटकाचा चालू होईल. याच्यामध्ये शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेक सोहळ्यापर्यंतचा सर्व चलित चरित्रपट आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामागं करण्याचं मानस असा आहे की महाराजांचे जे विचार आहेत त्याचा विचार, प्रचार आणि प्रसार हा लोकांच्या मनामनात बिंबवला जावा यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे.
किती कलाकार असणार आहेत,
साधारणपणे दीडशे कलाकार या महानाट्यामध्ये कार्यरत आहेत. विविध प्रकारच्या रंगभूषा, वेशभूषांनी नटलेले हे महानाट्य आहे. या ठिकाणी बैलगाड्या आणि घोडे यांचा रंगमंचावर वावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. चित्तथरारक लढाई आहे याच्यामध्ये आणि नेत्रदीपक अशा आतिषबाजी आणि या ह्याने राज्याभिषेकाने आपल्या प्रयोगाची सांगता होणार आहे.
काय प्रबोधन काय होणार?
ह्याच्यातनं प्रबोधन असं होईल की जो वक्ता म्हणा किंवा प्रेक्षक म्हणा हा महानाट्याचा भाग होणार आहे, ते चिरंतकाल त्यांच्या मनामध्ये हे बिंबवलं गेलं पाहिजे की महाराजांचे जे विचार आहेत, महाराजांची युद्धनीती आहे, महाराजांचा गनिमी कावा आहे, महाराजांचं लोकांप्रती असणारं मत, त्याच्यानंतर समाजाप्रती असणारी भावना आणि जाणता राजा ही पदवी कशामुळं भेटली महाराजांना, त्याचं हे गमक असणार आहे.
नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या महानाट्य प्रयोगाला लोकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यायला हवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक कसा केला, लढाया कशा कशा केल्या, कशा प्रकारे त्यांनी सगळ्यांना साथ दिली, एवढ्या मोठ्या प्रमाणात कलाकार यामध्ये सहभागी होणार आहेत. जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या कल्पकतेमधून हा कार्यक्रम होणार आहे. जुन्नरकरांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आपल्या तालुक्यामध्ये झाला हे आपलं भाग्य आहे. मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला सहभागी व्हा आणि ह्या कलाकारांचं जे काम आहे त्यांना उत्तेजित करा, त्यांना प्रोत्साहन द्या, अशीच आपल्याला विनंती आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.